नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारच्या बाबतीमध्ये आपण बोलणार आहोत. महाराष्ट्र सरकार हे अरडीचा डाव खेळून महाराष्ट्रामध्ये स्थापन झालंय हे अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे, पूर्ण देशाला माहीत आहे. कारण ज्यांना कधीच वाटत नव्हतं आमचे आमदार एवढे निवडून येतील, अशा लोकांचे सुद्धा आमदार निवडून आलेले आहेत. आणि हा जो खेळ केला आहे तो भाजपाच्या चालबाजी देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहा हा खेळ करणारे मुख्य सूत्रधार महाराष्ट्राची सत्ता कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जाऊ द्यायची नाही ही खुणगाठ बांधून अमित शहा महाराष्ट्रामध्ये आले. बघा, नरेंद्र मोदी तर शरदचंद्रजी पवारला भटकती आत्मा म्हणाले. म्हणजे कशाही परिस्थितीमध्ये कसलेही आरोप लावून महाराष्ट्राची सत्ता महायुतीच्या ताब्यात आणायची आणि महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार राहिलं पाहिजेत ही भूमिका अमित शहा, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसच्या मनात होती आणि म्हणून महाराष्ट्राची सत्ता आपल्या ताब्यात घेतली. आता ही सत्ता आपल्या ताब्यात घेण्याच्या अगोदर एकनाथ शिंदे यांचा चेहरा पुढे केला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निश्चित एकनाथ शिंदेच राहतील अशा पद्धतीच्या वल्गना सुद्धा करण्यात आल्या होत्या. म्हणजे चेहरा पुढे केला याचा अर्थ एकनाथ शिंदेच महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होतील असे संकेत होते. पण आज अशी परिस्थिती आहे एकनाथराव शिंदे साहेबांची, जसं घ्यावं तसं द्यावं म्हणे.
जैशी करणी वैशी भरणी, जैसी करणी वैसी भरणी, जैसी करणी वैसी भरणी. ज्या महाराष्ट्राची अस्मिता असणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान कायम जिवंत ठेवला होता. तो स्वाभिमान आपण नम्रपणे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहायचं, हिंदुत्वाचा मुद्दा घ्यायचा आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या करंगळीला धरून आपण महाराष्ट्रामध्ये शिरकावा करायचा, ही भूमिका भाजपाची होती आणि ही बऱ्याचशा लोकांना ओळखू आलेली नाही. पण जशी जशी भाजपाची ताकद वाढत गेली तशी तशी शिवसेनेची ताकद कमी करण्याचं काम देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहाने केले. तो काळ वेगळा होता अटल बिहारी वाजपेयीचा, लालकृष्ण अडवाणीचा आणि बाळासाहेब ठाकरे यांचा, कारण यांच्याकडे स्वाभिमान होता. हे जसं बोलत होते तसंच वागत होते. पण आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस बोलतात वेगळं आणि वागतात वेगळं, अमित शहा बोलतात वेगळं, वागतात वेगळं. नरेंद्र मोदीचा तर कुणी हातात धरू शकत नाही लबाड बोलण्यामध्ये. प्रत्येक गोष्ट लबाड बोलणारे भारताचे पंतप्रधान कोण, तर इतिहासात नोंद होईल लबाड बोलणारे पंतप्रधान फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच आहेत असं उत्तर लिहिलं तर ते चुकीचं ठरणार नाही. भावी काळामध्ये जर समजा इतिहासामध्ये प्रश्न आला भारत देशाचे लबाड बोलणारे पंतप्रधान कोण, तर डोळे झाकून लिहा नरेंद्र मोदी. महाराष्ट्रात लबाड बोलणारे कोण, डोळे झाकून लिहायचं देवेंद्र फडणवीस. अजित पवाराला चक्की फिशिंग, चक्की फिशिंग, जेलमध्ये जाईंग ही बरंच काय बोलले, त्याचा अजित पवाराला घेऊन आता महाराष्ट्र सरकार चालवतात. एकनाथ शिंदे बेमान कोण, बाळासाहेब ठाकरे यांना बेमान कोण, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना बेमान कोण, तर डोळे झाकून लिहायचे एकनाथ शिंदे. हे जी कारभार आहे ती जसं घ्यावं तसं द्यावं, भोग भोगायची पाळी आली. आता एकनाथ शिंदेची परिस्थिती अशी झाली की कालच देवेंद्र फडणवीसनी 3200 कोटीचा एक निर्णय, या निर्णयाची चौकशीच लावली, तो निर्णय हाणून पाडला आणि एकनाथ शिंदे यांना उघडं पाडण्याचं काम म्हणजे एक प्रकारे बदला घेण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत आहेत. एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस जे घेतलेले तडखाफडकी निर्णय होते, मग ते विविध प्रकारचे निर्णय, लाडक्या बहिणीपासून ते वेगवेगळे अजून काय महाराष्ट्रात असतील निर्णय, ते निर्णय एकनाथ शिंदेनी घेतलेले, त्याच्या चौकशा लावल्या आता देवेंद्र फडणवीसनी. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी काय काय कारभार केलाय, कोणकोणते निर्णय घेतले, त्या निर्णयाची चौकशी लावण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी लावलेले आहे आणि एकनाथ शिंदेंना उघडं पाडण्याचं काम केलं आहे. मग आता एकनाथ शिंदे काय करायलेत? चलो दिल्ली, ते दिल्लीला चाललेत आणि दिल्लीला जाऊन अमित शहांना साकडं घालतात. पहाटे 4-4 वाजेपर्यंत पुण्यामध्ये पहाटे 4 वाजेपर्यंत अमित शहाची भेट घेण्यासाठी 22 फेब्रुवारी 2025 म्हणजे कालच्या 22 तारखेला पहाटेपर्यंत उभारले विनवणी करत, मला अमित शहा भेटावे, मला महाराष्ट्रामध्ये अशी अशी माझी हरासमेंट होते आणि मला काय असे बिनधास्तपणे निर्णय घेता येत नाहीत, मला कामं करता येत नाहीत. तुम्ही म्हणाला होतात की मला मुख्यमंत्रीपद देतो, आता माझी अट आहे की मला मुख्यमंत्रीपद द्यावं. अमित शहा म्हणाले असं चालणार नाही, आमचेच 125 माणसं निवडून आलेले आहेत, तुम्ही 57 माणसं घेऊन मुख्यमंत्री कसं मागता, हे आता चालणार नाही. तुमची दुसरी अट काय सांगा, तुमचा आम्ही विचार करू, तसं शिफारस करू. अशा बरेचशा चर्चा झाल्या. पण एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये आता मुख्यमंत्री पद मिळणे शक्य नाही. आता कुठं गेला एकनाथ शिंदे साहेबाचा स्वाभिमान, मराठी माणसाचा स्वाभिमान? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून आमचा अवमान होतोय, आम्हाला न्याय मिळत नाही. काँग्रेस सोबत गेले, शरदचंद्रजी पवार सोबत गेले आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला विरोध करणाऱ्या पक्षासोबत उद्धवजी गेले, म्हणून आम्ही स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी भाजपात आलो, भाजपासोबत आलो, असं म्हणणारे एकनाथ शिंदे दिल्लीच्या तख्त्यापुढे महाराष्ट्र कधी झुकणार नाही असं म्हणणारे एकनाथ शिंदे अमित शहाच्या दरवाजामध्ये 4:30 वाजेपर्यंत थांबतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अवमान होतोय हेही एकनाथ शिंदे साहेबांना समजत नाही. समजत असून सुद्धा करू काय, काय करू आता, बाहेर जरी पडलो तर यांच्या सरकारला धक्का लागणार नाही. आमच्याकडे 125 आहेत स्वतःचे, अजित पवाराचे आहेत, म्हणजे आमच्या दोघावर सरकार चालू शकते, एकनाथ शिंदेची गरज नाही. आता एकनाथ शिंदे भाजपा सोबत असताना देवेंद्र फडणवीसनी अजित पवाराला घ्यायचं काय कारण होतं? तर हे कारण होतं, उद्या जर एकनाथ शिंदे आपल्याला वरचढ व्हायले तर एकनाथ शिंदे यांना डच्चू देणे आणि अजित पवारांच्या ताकदीवर सरकार टिकवून ठेवणे हे देवेंद्र फडणवीसांची चाल होती. आता खरं पाहिलं तर एकनाथ शिंदे यांची हेळसांड जेवढी करता येईल, जेवढ्या चौकशा लावता येतील, एकनाथ शिंदे शिवसेनेच्या गटामधल्या मंत्रिमंडळामध्ये जे आर्थिक व्यवहार केलेले आहेत मंत्र्यांनी, त्याच्या सुद्धा चौकशा लावणार आणि शिवसेना महाराष्ट्रातली संपवण्याचा प्रयत्न करणार, एकनाथ शिंदेंना संपवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करणार. पुढे अजून काय काय होईल हे सांगता येणार नाही, पण एवढं मात्र खरं आहे की ज्या शिवसेनेच्या करंगळीला धरून महाराष्ट्रामध्ये भाजप मोठं झालं, त्याच भाजपाने बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि शिवसेना संपवण्याच्या मार्गावर फक्त फोडा झोडा राज्य करा ही नीती अमित शहानी, देवेंद्र फडणवीसनी आणि नरेंद्र मोदींनी केली आणि महाराष्ट्रातली शिवसेना संपुष्टात आणण्याचं काम आणि मराठी माणसाचा अपमान, त्यांचा स्वाभिमान नष्ट करण्याचं काम देवेंद्र फडणवीसने आणि भाजपाने केलंय, हे कोणालाही नाकारता येत नाही. आणि म्हणून यापुढे एकनाथ शिंदे यांनी तात्काळ सावध व्हावे, भाजपापासून बाजूला पडावे. मंत्रीपद गेले तरी चालेल, पण स्वाभिमान गेला नाही पाहिजे. ही भूमिका बाळासाहेब ठाकरेंची होती. आणि खरंच जर बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गावर तुम्ही चालत असाल, यांचं स्वप्न साकार करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल, तर आजच मंत्रीपद गेले तर 72, पण दिल्लीच्या तख्त्यापुढे शिवसेना झुकणार नाही. ही जर भावना तुम्ही घेतली तर महाराष्ट्रात अजून तुमची किंमत वाढल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्र सरकार निश्चित गडगडेल. तुम्ही बाजूला पडलात तर 100% अजित पवारांच्या गटातली सुद्धा माणसं बाजूला पडतील. आणि गेल्या वेळेस सारखे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचे भाजपाचे 106 आमदार असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसला बाजूला राहावं लागलं. आज ही तीच परिस्थिती होऊ शकते. फक्त एकनाथ शिंदे यांनी टाटर भूमिका घ्यावी. 100% अजित पवार कधीही बाजूला पडू शकतात, कारण अजित पवारावर कुणाचाही विश्वास नाही आणि नेमकं असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. फक्त ताबडतोब तात्काळ निर्णय घ्यावा आणि दिल्लीच्या तख्त्यापुढे महाराष्ट्र झुकू न द्यावा, एवढीच अपेक्षा आता महाराष्ट्राची आहे. कारण एकनाथ शिंदे हे सध्या वरचढ होत आहेत, म्हणूनच त्यांची गळचेपी होत आहे. त्यांनी सावध व्हावं एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, ही अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेची आहे, नाहीतर खडतर प्रवासचीच अशी अपेक्षा आहे असं नाही. कारण महाराष्ट्रातल्या जनतेला स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानी जनतेची ही अपेक्षा आहे. फक्त प्रभाकर लोंढे खडतर प्रवास वर्तमानपत्राचा यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक म्हणून ही मांडणी करत आहे. ही जनतेचं मत आहे, ते आपण ओळखावं आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक, यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपण नवीन असाल तर बेल आयकॉन दाबून खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.